आज या ठिकाणी माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून मी स्वतः रमेश नागनाथ बारसकर, आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरून या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने फिरत असताना असे जाणवत आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये एका भाजपबरोबर लढाई नाही तर दोन भाजपबरोबर खऱ्या अर्थानं आमची लढाई या ठिकाणी आहे. कारण भाजपचे उमेदवार रणजित निंबाळकर यांच्याबरोबर तर लढाई आहेच, पण दुसरे उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं उभारलेले आहे ते देखील भाजपचेच कालपर्यंत होते, आज ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत. त्यांचे स्वतःचे बंधू आमदार असलेले रणजितसिंह मोहिते पाटील आज देखील राष्ट्र भाजपमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस त्यांच्यावर कारवाई का करत नाही? म्हणजे उद्या यदा कदाचित सरकार जर भाजपचं आलं तर पुन्हा एकदा या मतदाराची फसवणूक होणार आहे. परत रिटर्न ते भाजपमध्ये येण्यासाठी त्यांनी दरवाजा रिकामा ठेवलेला आहे. या ठिकाणी या सातारा जिल्ह्यामध्ये माण खटाव फलटण असेल इथं देखील तशाच पद्धतीनं राजकारण खऱ्या अर्थानं चालू आहे. एक जण भाजपमध्ये, एक जण राष्ट्रवादीमध्ये. नेहमी ह्यांना सत्ता आपल्याला पाहिजे. सत्तेची नशा ह्या लोकांना चाललेली आहे. जसा ड्रिंक करणारा दारू पिणारा नशा करतो, वेगवेगळ्या वस्तूची नशा असते, तशी ह्या लोकांना, प्रस्थापित लोकांना सत्तेची नशा नशेडी झालेली आहेत हे लोक. जर त्यांची नशा उतरवायची असेल तर इथल्या जनतेने पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आलं पाहिजे, तर आणि तरच त्यांची सत्तेची नशा उतरल, नाहीतर या सत्तेच्या नशेमध्ये धुडगूस घालून या महाराष्ट्राचं वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही. आज बघा तुम्ही इकडून तिकडं तिकडून इकडं अनेक जण फक्त सत्तेच्या नशेमुळे करत आहेत. त्यामुळं तिसरा पर्याय जसा दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालनं उभा केला, जसा पंजाबमध्ये उभा केला, तसाच या ठिकाणी आदरणीय आंबेडकर साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये पर्याय उभा केलेला आहे. त्यांच्या पाठीशी सगळ्या मतदारांनी भक्कमपणे उभा राहावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा फुले, महात्मा फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
महात्मा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.